आदित्य आणि त्याचे चार मित्र रोशन, मोहन, कुणाल आणि शिवानी एका लांब पावसाळी ट्रिपवर कारने निघाले होते. त्यांना प्रवासादरम्यान रात्री अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. रस्ता पूर्णतः अंधारात आणि पावसात बुडाला होता. ते दुपारी जवळच्या शहरातून निघाले होते आणि रात्री दहा साडेदहा वाजेपर्यंत आपण सहज हिल स्टेशनवर पोहोचू असे त्यांना वाटत होते. परंतु अनपेक्षितपणे आलेल्या त्या पावसाने त्यांचे अंदाज चुकीचे ठरवले आणि ज्या गोष्टीची भीती होती तेच झाले. त्यांची कार झटके देऊन एका आडमार्गावर बंद पडली. या मार्गावर यापूर्वी ते कधीही गेले नव्हते, परंतु यावेळेस शॉर्टकट म्हणून ते त्या छोट्या रस्त्याने निघाले होते. तशातच जोराचे वादळ सुरू झाले. आदित्य आणि कुणाल यांना गाडीच्या इंजिनची थोडीफार कल्पना होती, त्यामुळे त्यांनी गाडी दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडी दुरुस्त झाली नाही. शेवटी गाडीचे दरवाजे बंद करून आपापल्या सॅक घेऊन ते पुढे चालू लागले. चालत जाऊन पुढे त्यांना एक पडका बंगला दिसला. पावसापासून बचाव करण्यासाठी त्यांनी त्या बंगल्यात रात्रभर थांबायचे ठरवले. विशेष म्हणजे एकाच्याही मोबाईलला सिग्नल येत नव्हतं. सकाळपर्यंत बंगल्यात थांबून मग काहीतरी करता येणार होते. पावसात गाडीचे सर्व दार बंद करून गाडीमध्ये झोपून राहणे हे सुद्धा तसे धोक्याचेच होते, कारण आजूबाजूला मोठमोठी झाडे होती. एखादे झाड गाडीवर पडले तर ते नुकसानकारक ठरणार होते. शेजारी पाजारी चौकशी करावी असे काही नव्हते, कारण आजूबाजूला काही पडक्या झोपड्या दिसत होत्या, परंतु तिथे कुणी राहत असेल याची शक्यता वाटत नव्हती. बंगल्याकडे बघून खूप भकास वाटत होते. त्यातच मुसळी एवढ्या जाड थेंबांनी बनलेला तो जोरजोरात पडणारा पाऊस ते वातावरण आणखी गूढ करत होतं. त्या बंगल्याच्या बाहेरच्या भागातील कोसळलेल्या भिंती आणि झाडांनी गच्च झाकलेले छप्पर हे बघून त्या सर्वांच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहिला नाही. बंगल्याच्या खिडक्यांचे दरवाजे वाऱ्यामुळे ताडताड आपटत होते. दोघांनी आपल्या जवळची टॉर्च ऑन केली आणि अर्धवट उघड्या मुख्य भक्कम दरवाजातून बंगल्यात पाऊल टाकले. आतून थंडगार वाऱ्याची झुळूक आली. आत शिरताच त्यांनी एक मोठा हॉल पाहिला, ज्याच्या भिंतीवर काळसर डाग आणि अस्पष्ट चित्रे होती. ती चित्रे बघून सर्वांच्या अंगावर काटा आला, कारण त्या चित्रांच्या कॅनव्हासवर जणू भिंतीचा अंधकार उरलेला होता. तिथे एकूण चार चित्रे लावलेली होती. पहिल्या चित्रात बाईचा चेहरा होता, जिचे डोळे प्रचंड मोठे आणि पोकळ होते, जणू काळ्या खोल विहिरीसारखे. तिच्या चेहऱ्यावर एक वेदनादायक स्मित होते आणि तिच्या डोक्यावरचा गडद रंगाच्या केसांमध्ये हातांचा आकार दिसत होता, जणू कोणीतरी तिला ओढून नेत आहे.
त्यांना ते बघवले जात नव्हते, परंतु त्यांची नजर जणू काही त्या चित्रांवरच आपोआप खिळली होती. ते सर्वजण त्या चित्रांवरून नजर बाजूला हटवूच शकत नव्हते. दुसऱ्या चित्रात एका जुन्या खोलीचे दृश्य होते, ज्यात एक पलंग आहे आणि त्या पलंगावर एक लहान मुलगी बसलेली आहे. ती फक्त पाठमोरी दिसते, पण तिच्या पाठीवर रक्ताचे हातांचे ठसे आहेत आणि खोलीच्या एका कोपऱ्यात अस्पष्ट आणि विचित्र आकाराची धूसर छाया दिसते, जी हळूहळू तिच्या जवळ सरकत आहे असे दिसते. तिसरे चित्र होते एका विशाल झाडाचे, ज्या झाडाला मानवी हात आणि चेहऱ्यांचा आकार आहे. झाडांच्या फांद्या जणू जिवंत असल्यासारख्या खाली वाकलेल्या आहेत आणि त्या एका माणसाला पकडून गुदमरेपर्यंत मारत आहे. झाडाच्या खोडावर कोरलेले असंख्य डोळे पाहणाऱ्याला सतत नजरबंद करत असल्याची भावना देत होते. पुढचे चित्र एका समुद्राचे होते, जो लालसर दिसत होता आणि त्या समुद्रातून हजारो हात उभे राहिले होते, परंतु काही प्राण वाचवण्यासाठी ते हाक मारत आहेत. आकाश काळसर होते आणि त्यात फक्त एकच काळा पक्षी दिसतो, जो खाली त्या समुद्रात बुडणाऱ्या हातांकडे एकटक बघत आहे. हॉलमधील प्रत्येक चित्र पाहणाऱ्याला ते जिवंत आहे असे वाटत होते. त्या चित्रांच्या भोवतीच एक थंड वारा फिरला आणि काही वेळाने वाटू लागले की त्या चित्रातून काहीतरी बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. कोणीतरी एकेकाळी इथे राहिले असेल बहुतेक. एक दु एक दुःखी चित्रकार, शिवानीने चित्राकडे बघत म्हटले. त्या क्षणी एक भयंकर गोष्ट घडली. हॉलमधला टांगलेला झुंबर अचानक हालू लागला, जणू कोणीतरी अदृश्य हातांनी त्याला स्पर्श केला होता. सगळेजण एकमेकांकडे भेदरलेल्या, घाबरलेल्या नजरेने पाहत होते. एक दोन वेळा तो झुंबर अग्नीच्या ज्वाळांनी पेटल्यासारखा दिसला आणि विझला. आपण इथे राहणं धोकादायक आहे, मोहन घाबरलेल्या स्वरात म्हणाला. पण गडगडणाऱ्या विजेच्या आवाजात कुणी बाहेर पडण्याचं धाडसच करू शकत नव्हतं. तेवढ्यात रोशनला एका कोपऱ्यात जुन्या फुटलेल्या आरशाचा तुकडा दिसला. त्याने तो उचलला, पण त्याच क्षणी आरशात त्याला आपल्याशिवाय आणखी एक स्त्रीचा चेहरा दिसला. पांढऱ्या केसांची, ला रागाने लाल झालेल्या डोळ्यांची स्त्री. त्याने किंचाळून आरसा फेकून दिला. तो फुटला आणि त्याचे तुकडे तुकडे झाले. पण आश्चर्य म्हणजे खाली पडलेले तुकडे आपोआप फुटत होते आणि त्यांच्या आणखी बारीक तुकडे तयार होत होते. पूर्ण चुरा होईपर्यंत ते तुकडे होतच होते. सर्वजण तिथून पुढे निघाले आणि एका खोलीत आले. तिथे जुनाट फर्निचर होते. त्या सर्वांच्या येण्यामुळे ते फर्निचर जणू बिथरले आणि कर कर आवाज करत इकडे तिकडे सरकू लागले.
समोरच्या आराम खुर्चीवर कुणालला खिडकीतून आलेल्या विजेच्या प्रकाशात पांढऱ्या साडीत एक स्त्री बसलेली दिसली. तिचे डोळे खोल विहिरीसारखे गूढ होते. तसेच छतावर एक आकृती चिकटलेली होती, जिच्याकडे कुणाचेच लक्ष नव्हते. आपण इथे थांबलो तर मरू. चला बाहेर सर्वजण, तो जोरात ओरडला आणि ते पुन्हा हॉलमध्ये आले. पण बंगल्याचा मुख्य दरवाजा आतून बंद झाला होता. बंगल्यातून बाहेर गेले तरी फारसा उपयोग होणार नव्हता, कारण बाहेर वादळ, वारे आणि पाऊस सुरू होतं. बाहेर कुठून बाहेर पडून ते कुठे जाणार होते? त्यांना जाणवले की हा बंगला एका रहस्यमय शक्तीने ग्रासलेला आहे. एका कोपऱ्यात एक जुनी डायरी पडलेली होती. ती हवेने फडफडत होती. शिवानीने ती उचलली आणि टॉर्चच्या उजेडात वाचायला सुरुवात केली. त्यातील प्रत्येक पानावर लाल अक्षराने लिहिलेले होते, या बंगल्यात एकदा प्रवेश केलेला कुणीही बंगल्याबाहेर जिवंत जाऊ शकत नाही. जो इथे येतो तो माझा होतो. त्यांच्या आजूबाजूला सर्व बाजूंनी अचानक जोरजोरात पावलांच्या चालण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. आवाज जवळ येत होता. सगळ्यांनी एकत्र बंगल्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण शक्य झाले नाही. दरवाजा बंद होता. तो उघडण्याचा प्रयत्न यशस्वी झाला नाही. गडबडीत दोन्ही टॉर्च हातातून खाली पडल्या. काळा अंधार पसरला. बंगल्यात एक भयानक आरडाओरडा झाला आणि अंधारात एक एक जण गायब होत गेलं. आता तिथे फक्त अंधार उरला होता. एखादी वीज चमकली आणि त्यांचा प्रकाश खिडकीतून आत आला, तेव्हा तिथे फक्त झुंबर हलताना दिसत होते. काही दिवसानंतर त्याच मार्गाने जाणाऱ्या एका कुटुंबाला गाडी नादुरुस्त झाल्याने त्या बंगल्यात आश्रय घ्यावा लागला. तेव्हा त्या कुटुंबातील तरुण मुलगा हॉलमधल्या काळपट भिंतीवर लावलेली चारही चित्रे बघितल्यावर पाचव्या नवीन चित्राकडे वळला. त्या चित्रात झुंबराच्या खाली पाच मित्र दिसत होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भीतीदायक किंकाळी होती आणि त्यांना एकत्र दोरखंडाने खुर्चीला बांधून ठेवलेले होते आणि त्यांच्यासमोर एक खुर्चीवर एक मानवी आकृती बसली होती. टॉर्चच्या प्रकाशात त्याकडे बघत तो तरुण मुलगा त्याच्या आईला म्हणाला, एकेकाळी कोणीतरी दुःखी व्यक्ती या बंगल्यात राहिली असेल, कदाचित एक चित्रकार.